नमस्कार, एल्गार न्यूजमध्ये आपले स्वागत. मद्याचे अतिरिक्त दरवाढ रद्द करावी यासाठी मिरज पूर्व भागातील वाईन शॉप व बार सोमवार दिनांक 14 रोजी बंद ठेवण्याचा निर्णय बार मालकांनी घेतला आहे. अतिरिक्त दरवाढीने मद्यपींची संख्या रोडवली आहे. शासनाने याबाबत योग्य निर्णय घ्यावा या मागणीसाठी बंदची हाक देण्यात आली आहे. मिरज पूर्व भागातील 28 गावामध्ये बार मोठ्या संख्येने सुरू आहेत. शासनाने मद्यावर अतिरिक्त भार वाढवल्याने भागातील संपूर्ण बार बंद पडण्याच्या अवस्थेत उभे आहेत. कामगार पगार व इतर सुविधा सध्या उपलब्ध होत नाहीत. या भागात 70% मद्य पिणाऱ्यांची संख्या आहे. मात्र दरवाढीमुळे ही संख्या 20 टक्क्यावर पोहोचली आहे. त्यामुळे शासनाला मिळणारा महसूल कमी झाला आहे. याबाबतचा शासनाने विचार करून वाढविलेला अतिरिक्त दर रद्द करण्यासाठी विचार करावा, यासाठी एकदिवसीय बार बंदचे आंदोलन करण्यात येत आहे. अतिरिक्त दरवाढचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. मात्र बार असोसिएशनच्या आंदोलनामध्ये जे खरे मद्य पिणारे सहभाग घेणार आहेत. मिरज पूर्व भागातील सर्व बार मालकांनी एकदिवसीय बंद पुकारण्यात आल्याने शासनाचे कोट्यवधी रुपयांचे नुकसान होणार आहे. त्यामुळे शासनाने वाढवलेला अतिरिक्त दर रद्द करावा. तुम्ही जगा आणि दुसऱ्यांना जगवा ही भावना बार मालकांची झाली आहे.